वाटत असेल तुम्ही येऊन माहिती घ्यावी.
मी काय बोलतो, आजही आपण आपल्या ग्रामपंचायतमध्ये 4 महसूल गाव आहेत. आपण जर दौरा काढला तर किती गावं स्वयंपूर्ण विकासापासून पूर्ण झाली आणि किती आबादीत आहेत. चला आजपासून सुरुवात करा.
चला.
कार्यकर्ते संपलेले आहेत. चला बघू.
तुम्ही घ्या ना पुढाकार या
नाही, चला मी तुमच्या बरोबर येतो.
नाही, आम्ही
आणि एक गोष्ट,
तुम्ही सगळे सभासद पाहिजे. चला मी तुमच्या बरोबर येतो.
सभासद तरी आहेत का पूर्ण?
अजेंडा दाखवतो. अजेंडा
11 पैकी किती जण येतात?
ती दाखवा.
उपसरपंच तरी आहे का इथं?
11चा टायमिंग दिला तर वाजले किती? 12:30 वाजायला आले.
मला
दुसऱ्या माणसांना कामं पण आहेत ना.
आज 26 जानेवारी म्हणजे आज महत्वाचा दिवस.
हा महत्वाचा दिवस आहे.
गाववाले राहू द्या, महिला राहू द्या आणि आम्ही नागरिक राहू द्या, तुमच्यापैकी सभासदांपैकी किती जण उपस्थित आहेत? ही शोकांतिका नाही का? हा नालायकपणा नाही का तुमचा? तुमचा खरोखर नालायकपणा आहे.
आपण एक एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
मी काय बोलतो, उपस्थित नाहीये, जे उपस्थित नाहीये, नालायकपणा नाही का? जे उपस्थित नाही नालायकपणा नाही का?
आपण बोलत असताना संविधानिक भाषेचा वापर करावा.
आम्ही काय बोलतो?
संविधानिक भाषेचा वापर करा. नालायक हा शब्द वापरू नका.
आमचं एवढं
जे उपस्थित नाही त्यांना आपण त्यांची तक्रार करा. आवाज वाढून बोलणं याचा अर्थ आपण योग्य बोलतो असं नाहीये. अविनाश, मी परत एकदा सांगतोय, आवाज वाढून बोलणे याचा अर्थ योग्य बोलतो असं नाहीये.
तुम्हाला काय सांगतो?
आवाज आम्हालाही वाढवता येतो.
तुम्ही वाढवा ना.
नालायक हा शब्द संविधानिक नाहीये. योग्य शब्द वापरायचा. जे नाही त्याच्याबद्दल तक्रार करा.
मी काय बोलतो?
जे नाही त्याच्याबद्दल तक्रार करा. तुमच्याकडे करायच्या, अजून करा.
आम्ही 100 तक्रारी केल्या.
नालायक हा शब्द वापरायचा नाही. संविधानिक शब्द वापरा.
काय केलाय तुम्ही काय केलं आमच्या तक्रारींवर आजपर्यंत मला ते सांगा.
तुम्ही?
माझे अर्ज 5-5 6-6 महिने झाले, काय त्यांच्यावर निर्णय लागला तुमचा?
लागलेला आहे. आमच्याकडे माहिती द्यायची होती, आम्ही दिलेली आहे.
काय केलं काय माहिती दिली? आणि तुमचे जर वैयक्तिक फायदे असतील तर तुम्ही इथे येऊन तुमचे फायदे करून घेता.
आम्ही कुठल्याही तुम्ही ऐका, आम्ही आम्ही तिथे येऊन आमचे प्रस्ताव पुढे पाठवले.
आमच्या गटाराचा प्रश्न आजपर्यंत प्रलंबित आहे. त्याच्यावर काय केलं तुम्ही? मला त्याच्यावर उत्तर द्या. म्हणजे तुम्ही फक्त
आपण बोलताना तारतम्य बाळगावे. बोलताना तारतम्य बाळगावे. तुम्हाला बोलण्याचा पूर्ण अधिकार आहे. बोलताना नालायक हा शब्द वापरणे हे चुकीची गोष्ट आहे.
तुम्ही
त्याआधी तुम्ही महिलांना बोलता, महिलांना साड्या वाटायला पाहिजे होत्या. हे कुठलं संविधानिक वक्तव्य आलं?
संविधानिक
संविधानिक सांगतोय मी.
सांगताना मी तुम्हाला प्रश्न करतो, संविधान दिनाचं महत्व सांगा मला. काय महत्व आहे?
नाही नाही, ऐका.
नाही, मला त्याचं महत्व सांगा. प्रजासत्ताक दिन म्हणजे काय याचं महत्व सांगा, कारण ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तुम्ही आज तो जो पदभार भोगताय तो या जनतेमुळे भोगताय आणि त्यांना त्या प्रश्नाची उत्तरं पाहिजेत.
आम्ही आमचं कर्तव्य पूर्णपणे पार पाडतो.
संविधान दिवस म्हणजे काय? तुम्ही संविधान दिवस म्हणजे काय?
इथे प्रश्न मंजुषा हा कार्यक्रम आयोजित केलेला नाहीये.
मला
प्रश्न मंजुषा हा कार्यक्रम आयोजित केलेला नाहीये आणि हा सभेचा विषय नाहीये. तुम्ही बोलताना तारतम्य बाळगावे हे माझं म्हणणं आहे.
म्हणजे काय?
आजच्या सभेचा विषय आहे. आजच्या सभेचा विषय, आजच्या सभेचा विषय का?
तुम्हाला
आजच्या सभेचा विषय का? जोरा जोरात बोलणे,
तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की नाही?
महिलांच्या बाबतीत तुम्ही असं बोलणे, सदस्यांना नालायक बोलणे, हे कुठल्या संविधानामध्ये शिकवलंय?
मला एवढं कळतंय. ग्रामस्थांना माझी एक कळकळीची विनंती आहे या सदस्यांपैकी एकालाही संविधान दिवस म्हणजे काय हे माहिती नाही.
महिलांना बाबतीत असं बोलणं नालायक बोलणं
यांना जर प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर येणार नाही. 26 जानेवारीचं मला महत्व पटवून द्या तुम्ही लोकांनी.
अविनाश भाऊ,
आणि प्रत्येक ग्रामपंचायतच्या
आता आजचा कार्यक्रम हा प्रश्न मंजुषाचा नाहीये, संविधान आणि प्रजासत्ताक दिन.
आहे, आमचा अधिकार आहे, आमचा अधिकार आहे.
मग अधिकारासाठी
26 जानेवारीला आम्ही प्रश्न विचारू शकतो तुम्हाला. तुम्हाला त्याचं महत्व का नाही माहिती? तुम्हाला माहिती द्या.
अजेंड्यावर विषय अजेंड्यावर विषय
अजेंडावर विषय असो की नसो, तुम्हाला त्याची माहिती असणं गरजेचं आहे.
हो, आम्हाला माहितीच आहे, पण मी तुम्हाला काय उत्तर देऊ?
सांगा आम्हाला. प्रजासत्ताक म्हणजे काय आम्हाला सांगा, स्पष्टीकरण द्या तुम्ही.
तुम्हाला काय उत्तर देऊ? मी तुम्हाला म्हणून काय उत्तर देऊ? हा सभेचा विषय.
मला नाही, मला नाही, संबंध जनतेला
जनतेला तुम्ही काय संबोधलं?
जनतेला उत्तर द्या.
जनतेला काय संबोधलं तुम्ही?
26 काय संबोधलं?
काय संबोधलं जनतेला? या महिला वर्गाचा अपमान नाही केला?
काय अपमान केला?
काय त्यांना साड्या द्यायला पाहिजे होत्या, म्हणजे होतं 100 रुपये झाले असते. हे चुकीचं नाही. त्याच्यानंतर नालायक शब्द एवढ्या महिलांसमोर तुम्ही वापरता, हे कुठलं संविधानिक आहे?
चुकीचं वागलेलं आहे. तुम्ही आजपर्यंत चुकीचं वागताय.
काय चुकीचं वागलं?
तुम्ही चुकीचं वागताय. आम्हाला आजपर्यंत कुठल्याच आमच्या प्रश्नावर तुम्ही उत्तर दिलेलं नाही.
या अशा पद्धतीच्या वागण्याने तुम्ही युट्यूबर बनू शकता, कुठले प्रश्न सोडू शकत नाही.
आम्हाला तुमच्याकडून. आम्हाला समाधानकारक उत्तर पाहिजे. तुम्ही समाधानकारक उत्तर द्या. तुम्ही आजपर्यंत आम्हाला समाधानकारक उत्तर दिलं नाही.
एकच मिनिट.
तुम्ही येणार, बोलणार आणि मला मान सन्मान देतोय. नाही नाही, ऐका मला एक पहिली गोष्ट हा विषय मिटिंगचा आहे का?
एक मिनिट.
विषय मिटिंग, एक मिनिट मला सांगू द्या. प्रश्न मंजुषेचा कार्यक्रम लावलेला आहे आपण. मी पण ग्रॅज्युएटेड आहे, मी काय असा अंडू पांडू आहे का?
प्रजासत्ताक दिनाचं महत्व सांगा.
प्रश्न मंजुषाचा कार्यक्रम लावलेला आहे का?
अंडू पांडू नाही
उद्याला कार्यक्रम मी येतोय.
प्रजासत्ताक दिनाचं महत्व सांगा. प्रजासत्ताक म्हणजे काय ते पटवून सांगा. बाकीचं मला ऐकायचं नाही.
मी काय म्हणतो, हा सभेचा विषय हा सभेचा विषय आहे का?
प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे. तुम्हाला नागरिकांनी निवडून दिलेलं तुम्हाला नागरिकांनी निवडून दिलेलं आहे.
मी माझ्या मतदारांशी मी माझ्या मतदारांशी बांधील आहे.
प्रजासत्ताक दिनाचं महत्व तुम्ही सांगायलाच पाहिजे. तेव्हा तुम्ही भारत घडवू शकता आणि या गाव घडवू शकता.
हो, त्याच्यासाठी- हे असं
त्या व्यतिरिक्त तुम्ही घडवणार नाही. तुम्ही वैयक्तिकरित्या स्वतःचा बद्दल फालतू वागताय आतापर्यंत. तुम्ही काय केलं आणि काय दिसतंय आम्हाला समोरासमोर. गावाची पूर्ण अवहेलना करून ठेवली.
3 तास 1.25 तास थांबल्यानंतर तुम्ही महिलांच्या बाबतीत असं वक्तव्य करता, त्याच्यानंतर सदस्यांना तुम्ही असं वक्तव्य करता.
गावाला गाव म्हणून ठेवलं नाही तुम्ही लोकांनी. तुम्ही काय आम्हाला सांगता? मी ग्रॅज्युएट आहे, ग्रॅज्युएट आहे तर प्रजासत्ताक दिनाचं महत्व सांगा. सांगा प्रजासत्ताक दिन म्हणजे काय ते तुम्हाला माहिती नाही.
हो, आम्हाला नका
तर त्यांच्या
सांगा ना प्रजासत्ताक दिन म्हणजे काय. मी विचारतो ना प्रजासत्ताक दिन म्हणजे काय. ग्रॅज्युएट अर्ज काय तुम्ही मला सांगा.
मी तुम्हाला उत्तर द्यायला बांधील नाही ना. तुम्हाला उत्तर द्यायला बांधील नाही.
मला नाही, अख्ख्या गावाला द्या.
कोणाला?
अख्खं गाव इथं उपस्थित आहे.
गावाला कोणाला द्यायचं?
कोणाला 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 माहिती असणं गरजेचं आहे की नाही यांना?
गावाला कोणाला पाहिजे? गावाला कोणाला पाहिजे?
प्रत्येकाला पाहिजे.
माझा अजेंडा मी असं ओरडून ओरडून रेटणे ही चुकीचं आहे.
तुम्हाला माहितीच नाहीये. म्हणून तुम्ही सांगत नाहीये.
हा?
आता सकाळपासून शाळेमध्ये कार्यक्रम झाला. प्रजासत्ताक दिनाची माहिती
आम्हाला तुम्ही सांगणार का? तुमचा अजेंडा असा राबवणार.
असल्यामुळे
माझी अशी सूचना आहे आज की 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या महत्वाच्या ग्रामसभा आहेत की नाही, मग त्या दिवसाचा महत्व ग्रामसभेमध्ये वाचन नको व्हायला त्याचा जरा थांबा, 2 मिनिटं जरा थांबा.
पण पहिली गोष्ट भाईदास काका
आज तो घेतला ना अजेंडा, तो प्रश्न वेगळा, पण याच्यानंतर तो अजेंड्यावरती विषय असणं गरजेचं आहे आणि त्या दिवसाचा महत्व काय तो संबंधित देशाच्या नागरिकांना कळवणं हे गरजेचं आहे.
नाही, ऐका, प्रत्येक ग्रामसभेच्या वेळेस किंवा 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारीची सभा असेल त्यावेळेस प्रजासत्ताक दिन असेल किंवा आपलं स्वातंत्र्य दिन असेल किंवा आणखी आपले महात्मा गांधी जयंती असू दे, त्याच्यानंतर आपलं संविधान दिन असू दे, त्याचं महत्व हे वाचन केलं जातच, वाचन केलं जातच.
बरोबर, 2 ऑक्टोबर
ही कुठली पद्धत आपली?
पण आपला आता विषय काय आहे, पहिला आपण आग्रह केला थांबू, आपण वाट बघू थांबू, वाट बघून थांबू झाल्यानंतर सरपंच मॅडम आल्यावर तुम्ही अशा प्रकारचं असंवैधानिक वक्तव्य करणं चुकीचं आहे.
कुठल्या पद्धतीचं?
जोरा जोरात ओरडल्याने, जोरा जोरात ओरडल्याने लोकांना काय
संविधानामध्ये जर आपल्याला बोलण्याचा अधिकार दिला म्हणून काही बोलायचं
असं नाही ना. आणि आम्ही आहोत ना, आम्ही आहोत, तुम्ही प्रश्न मांडा ना. हे काय प्रश्न मंजुषाची सभा आहे का इथे? का प्रश्न मंजुषाचा कार्यक्रम लावलाय का?
आता नालायक शब्द कुठे कशासाठी?
हा?
प्रश्न मंजुषाचा सभा नसली तरी पण तुम्हाला त्याचं उत्तर देणं आहे ना, काय उत्तर दे?
दिलेलं आहे.
ते चुकीचं काय विचारलं तुम्ही? चुकीचं काय विचारलं?
काय? मी अध्यक्ष
संविधानाविषयी जर विचारलं तर चुकीचं आहे का?
मीटिंग चालू आहे, मीटिंग सुरू आहे.
मी काय बोलतो? संविधानाविषयी विचारणं चुकीचं आहे का?
मीटिंग सुरू आहे का?
मी माझ्या वार्डाचे जे प्रमुख आहेत, आम्हाला जे वार्ड प्रमुख आहेत त्यांना पण विचारतो, त्यांनी उत्तर द्यावं.
मीटिंग तहकूब झाल्यानंतर
त्याच्यानंतर आमच्या वार्डाचं काहीतरी भलं होईल, भलं होणारच नाही. आमच्या वार्डाचं काय भलं केलं ते दाखवा त्यांनी. वार्ड प्रमुखांना माझा प्रश्न आहे, वार्ड प्रमुखांनी काय केलं आमच्या वार्डासाठी? काय वार्डासाठी केलंय? काय आमचे प्रश्न मार्गी लावले?
प्रश्नांची पाठपुरावा घ्या तुम्ही.
पाठपुरावा आजपर्यंत घेत आलो आम्ही जिथून जाणते झालो तिथून पाठपुरावा घेतो, पण काही एक मार्गी लागलेलं नाही. फक्त स्वतःची खिसे भरण्याचं काम चालू झालेलं आहे.
दुसऱ्या गोष्टी तुम्ही चार
आता दुसरी गोष्ट ऐका, दुसरी गोष्ट, मीटिंग होणार आहे का? कोरम पुरा झाला असेल, होणार असेल तर सांगा. तहकूब असेल 105 आपल्याला कोरमसाठी आकडा पाहिजे, तो पूर्ण असेल तर खूप हे मीटिंग चालवायची नाही काय तर तुमच्या हातात आहे.
ते पण सांगा.
चालवणार असेल तर अजेंडाप्रमाणे विषय घ्या आणि मीटिंग चालू ठेवा. वैयक्तिक कोणाचे किंवा काही विषय असतील ते मध्ये आणू नका, त्यासाठी वेगळा कार्यक्रम लावू आपण.
गरजच नाही ना, तसं जर एक विचार केला तर ते फक्त बोलले बाबा तुम्ही असा शब्द वापरू नका आणि ते नाही त्यांना बोला तुम्ही.
मग मी त्यांनाच बोललोय, मी त्यांनाच बोललोय. मागच्या 26 नोव्हेंबरला पण तुम्ही उपस्थित होते ना? 26 नोव्हेंबरला कोण 26
माझा रजेचा अर्ज आहे, माझा रजेचा अर्ज आहे 26 नोव्हेंबरला.
7 जण गैरहजर. म्हणजे तुम्ही वारंवार संविधानाचा अपमान करता. तुम्हाला सवय पडलेली आहे वारंवार संविधानाचा अपमान करायची. तुम्हाला कोणी विचारायला इथं वारी राहिला नाही म्हणून तुम्ही तुमच्या मनाला
असं आपल्याला वाटतं, असं आपल्याला
म्हणजे तुम्ही हे तुमच्या मताप्रमाणे वागत जायचं आणि आम्ही गावकऱ्यांनी कोणी काही विचारायचं नाही. असं तुमचं धोरण झालेलं आहे पहिल्यापासून.
असं कसं वागताय?
असंच वागताय तुम्ही.
वागत्यावर
काय तुम्ही उपस्थिती दाखवली?
शासनाकडनं ग्रामविकास अधिकारी बसलेले आहेत ना.
रजेचा अर्ज कधीचा होता तुमचा?
हा?
रजेचा अर्ज 26 नोव्हेंबरच्या दिवशी कधी दिला होता तुम्ही?
हा. दिलेला आहे मी.
कधी दिला होता? आम्हाला का दाखवला नाही तुमचा?
आम्हाला दाखवला अधिकारामध्ये मागितला.
दाखवला का नाही आम्हाला? का नाही दाखवला आम्हाला?
माहिती अधिकारामध्ये तुमचा एखादा पण अर्ज नाही.
दाखवला नाही ते मला काय माहित.
नाही नाही नाही, दाखवायला पाहिजे होतं ना, एवढी जण रजेवरती आहेत.
माहिती अधिकारामध्ये यायला पाहिजे.
कोणाला
दाखवायला पाहिजे होतं का नाही?
खोटेपणा करताय सगळे.
दाखवा ना अर्ज, अर्ज दाखवा.
दाखवा अर्ज, दाखवा अर्ज.
तुम्ही मागणी केलेला अर्ज दाखवा.
मागणी करायला पाहिजे का आम्ही?
मागणी, मग तू आता बोलला ना मी अर्ज केला, असं कसं सांगतो?
ठीक आहे, ठीक आहे, मागणी करायला पाहिजे ना, मागणी करायला पाहिजे ना. ठीक आहे, करणार आम्ही मागणी. मागणी करणार, तुमचे मोबाईलचे CDR मागवणार. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ग्रामपंचायत
तुम्ही बोलले ना मागणी करायला पाहिजे. तुम्ही काय बोलले का मागणी करायला पाहिजे?
मी सुट्टीवर आहे तर माझा अर्ज माझ्याकडे कसा, तर ग्रामपंचायतकडे देणार.
हो ना, आम्ही चेक करणार, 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 चेक करणार. बरोबर आहे तुमचा, चेक करणार आम्ही. कधी अर्ज दिलाय ना तो चेक करणार, करणार मॅडम, चेक करणार आम्ही.
मुलात दादा काय माहिती का?
आम्ही करणार चेक. 26 नोव्हेंबरचा करणार.
26 नोव्हेंबर, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट.
हा, करणार. कोण का गैरहजर आहे ना, करणार आम्ही चेक.
जे काही महत्व आहे ना, हे त्यांना कळलेलं नाही.
ठीक आहे. तुम्ही आम्हाला सांगता ना आम्ही रजेचा अर्ज दिलाय.
आता ही अवस्था नसती.
बरोबर.
यांना त्याचं महत्वच माहिती
तुम्हाला कोणी इथं विचारायला कोणी नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही असे भाष्य करता.
आणि चुकीचं वक्तव्य ग्रामपंचायतला काय पाहिजे काय नाही हे त्यांनी विचारलं
तुम्हाला कोणी विचारायला नाही इथे.
तुम्ही आज याच्यामध्ये येत असाल, भाईदास काका कधीपासून येतात त्यांनी सांगावं का मागच्या पंचवार्षिक जेव्हा मेस होतो तुम्ही कधी माझी हजेरी चेक करा, सगळ्यात जास्त हजेरी असलेला हे आहे, सदस्य आहे मी.
नाही.
तर तुम्ही कधी चेक करा, मी कधी नसलो तर मी माझा कॉलवर किंवा माझा अर्ज येणार आणि मग मी रजा घेणार. मी माझ्या संविधानिक याच्यानुसारच वागतो.
ठीक आहे ना, 26 नोव्हेंबरचा आम्ही चेक करणार ना.
करा ना साहेब, तुम्हाला मी बोललो ना चेक करा तुम्ही.
मी करणार चेक.
चेक करा, मी बोललो तुम्हाला.
हो हो.
प्रत्येक मीटिंगला असतात ते, आम्हाला
आम्ही एक तास बसून गेलो 26 तारखेला. 26 तारखेला.
हो हो, किती जण होते ना आम्हाला माहिती आहे, आम्ही आलो होतो इथे.
आणि मला अजित भाऊ, तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही ग्रॅज्युएट आहे
नाही, आम्ही आलो होतो.
तेव्हा गेलो आम्ही.
म्हणून तुम्हाला प्रश्न आहे, हे जे तुम्ही कायदे लावले हे इथे लावण्याचं ओपनपणे लावण्याचा अधिकार आहे का?
आले नाही म्हणून.
बघा, हे जे अधिकार हे कायदे लावलेले आहेत किंवा हे, याला उत्तर तुम्हाला प्रमोद नर्मदाबाई नारायण भोईर हे आपले ग्रामपंचायतचे अधिकारी आहेत, यांच्या माध्यमातून हे अधिकार आणि ही जी प्रत आहे ही लावण्यात आलेली आहे.
पण कायदेविषयक हे तुम्ही नियम लावले आहेत, दंड लावले आहेत.
मी काय म्हणतोय, ऐका ना.
मला काय बोलायचं, तुम्ही अधिकृत सभासद निवडून आलेले आहेत की नाही याची माहिती तुम्हाला पण असणं गरजेचं आहे.
हो, बरोबर.
हे ओपनली लावण्याचं गरज आहे का? लावायला लागतं का ते?
आता ते मी काय म्हणालो, हे कोणी लावलेत?
बरोबर आहे, पण तुम्हाला माहिती आहे की नाही?
आता शासनाचा अधिकारी आम्हाला सांगतोय ऐका ना, मी काय म्हणतो, शासनाने ग्रामपंचायत चालवण्यासाठी कोणतरी अधिकारी नेमलेला असतो, बरोबर, सचिव नेमलेला असतो, त्यांच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं का हे लावणं गरजेचं आहे.
बरोबर. आणि हे लावण्यामागचं तुम्हाला कारण सांगतो, ही दडपशाही आहे. म्हणजे कोणीतरी येऊन इथं प्रश्न विचारूच नाही. आम्ही जर प्रश्न केले तर तुम्ही त्या कायद्यान्वये आमच्यावर गुन्हा दाखल करणार. आम्ही प्रश्न विचारू नये म्हणून हे लावण्याचा अधिकार नाहीये, हे काढून टाका. तुम्ही लोकांना घाबरवण्याचं काम करताय.
ग्रामपंचायत स्थापन
ग्रामपंचायत मध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, त्या अधिकारामुळे तुम्हाला विचारणार, म्हणून ते समोर नका लावू, ते बंद करा. ते तुम्ही लोकांना घाबरवण्याचं काम करता हे इथे लावण्यात येऊ नये.
यांचं जो म्हणणं आहे तो यांचं जे म्हणणं आहे कर्मचाऱ्यांना सांगून नोट करून घ्या आणि ग्रामसेवकांना विचारा, जर हे लावण्याची परमिशन असेल नसेल तर ते काढून टाका.
नाहीच आहे ना, permission.
नागरिकांना भीती असं नसतं का ते कलम लावणे म्हणजे भीती वाटेल. आजपर्यंत आपल्या ग्रामपंचायतमध्ये जिथून स्थापन झाले तिथपर्यंत असा कोणताही प्रकारचा गुन्हा कुठल्याही नागरिकावर दाखल झालेला नाही.
कारण कोणी विचारणा केलेलीच नाहीये. कोण तुम्हाला असं बिनधास्तपणे विचारणा करायला येत नाही, म्हणून तुम्ही गुन्हे दाखल केले नाही. आमच्यासारखे आहेत ना, आम्ही विचारणारच. आणि लोकांचे प्रश्न लोकांना विचारायचे नाही, पण आम्ही विचारणार त्यांच्या माध्यमातून. म्हणून तुम्ही आमच्यावर काहीतरी उद्या ॲलिगेशन नको करायला.
असं काहीच नाहीये.
हो भाऊ, आम्ही जेव्हा हक्कासाठी बोलायला येतो ना, त्यांनी मला हा पर्सनल पाठवलेला, पण बाळारामामाने त्यांची एवढी काढली ना, काढली.
चुकीचं आहे.
असं पर्सनल कोणाला पाठवू शकत नाही आपण.
चुकीचं आहे, चुकीचं आहे. ते तुम्ही ओपन पण ठेवू शकत नाही, नाही ठेवू शकत. कायदेशीररित्या तो गुन्हा आहे.
आम्ही
तुम्ही जर हे दाखवून कोणाला घाबरवता,
ग्रामस्थांचं म्हणणं आहे, त्याच्यामध्ये त्यांना भीतीदायक वाटत असेल तो निश्चित पुढच्या 5 दिवसात तो काढला जाईल.
आपण बघला तर काही बोलणारच नाही ना.
नाही, करायला लागला का मग ते वाचायला मागच फिरायला.
ग्रामसेवकांनी आज दुःखद प्रसंगामध्ये आहे, त्यांच्याकडनं मी कल्पना घेतो.
कारण एवढा विनय काय काय देतात त्याच्यावर लिहून, मग त्या घाबरूनच
आणि ते जर आपल्याला भीतीदायक वाटतं तर ते दक्षिण भागात लावले जाणार नाही याची मी शाश्वती देतो. कारण हे ग्रामपंचायत कार्यालय हे खेळीमेळीच्या वातावरणात आणि जनतेच्या सेवेसाठी आहे.
जे शिकलेले ते वाचतात, बिना शिकलेले वाचून जातील ना, मग ते घाबरूनच जातील ना.
त्याची जर भीती वाटत असेल तर 100% ते इथनं काढलं जाईल.
ज्याला वाचता नाही येत तो निघूनच जाईल ना बाबा, काय काय लिहिलंय ते आपल्याला समजत नाही.
त्याच्यामध्ये हे पण मेन्शन करा, कोण सदस्य उपस्थित नाहीयेत त्यांचे नावांसकट मेन्शन करा. ते चुकीचं आहे आणि असंवैधानिक ते लोक वागतात म्हणून ग्रामस्थ लोक वागणार. तुमच्याकडून सुरुवात आहे असंवैधानिक वागण्याची.
आता तुम्ही तकूब करता का नाही? तकूब का झाली तर कोरम पहिला आणि एकूण सदस्यांपैकी किती गैरहजर त्या नावा टाकून लिहा ते लिहा ते, मग आपण उठून जाऊ आहे ते लिहा.
त्यांची नावं लिहून घ्या.
लिहायला सांगा ना यांना, स्वरूपात.
सात जण उपस्थित आहेत आणि चार जण अनुपस्थित आहेत.
सात जण कोण त्यांची नावं आणि गैरहजर कोण त्यांची नावं.
त्यांच्या आहेत ना, इथं सह्या घेतलेल्या आहेत, तुम्ही बघून घ्या वाटल्यास. तुम्हाला एक मिनिट, एक मिनिट दाखवा त्यांना. परत असं नको व्हायला.
इकडे घे.
हे बघा.
रजिस्टर घे.
हे इकडे इकडे बघा, आता इथे हे समजा आले आणि याच्यात सात सदस्य आहेत.
रजिस्टर.
लीलावती सदू खंडागले सरपंच मॅडम, मनीषा ज्ञानेश्वर पवार, प्रभावती प्रभाकर जाधव, अजित पुंडलिक जाधव, विद्या गणेश पाटील, रेश्मा रमेश हारणे आणि पूजा नरेश पाटील एवढे सदस्य उपस्थित आहेत.
लिहा ते खालच्या याच्यामध्ये लिहा ते proceeding. आजची सभा तकून काय झाली प्रोसिडिंग लिहा लागेल. आणि पुढची कधी होईल ते आज आम्हाला कळवा. तुमचा अजेंडा कधी आम्ही घरी नसतो असतो, तुमचा स्पीकर आम्हाला कळवले का? आज घोषित एवढे तर कळू द्या, जी नाही त्यांना तुमच्या नवंडी पद्धतीने कळवा. तर मुद्दा मांडणार कधी? एक प्रश्न आमच्या गावचा जवळजवळ 15 वर्ष झाला, तो सुटत नाही.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आज आपण या व्हिडिओ मार्फत येथे जमलो आहोत कारण असं आहे की आज आम्ही 26 जानेवारी दिनानिमित्त ग्रामपंचायत येथे गेलो असता तेथे 100चं कोरम किंवा 100च्या वर कोरम व्हायला हवं होतं, त्याच्यानंतरच आपली ग्रामसभा ही पूर्ण करता आली असती. पण तसं न होता वास्तविकता तेवढी लोकसंख्या नसल्यामुळे ती ग्रामसभा ही आपल्याला तहकूब करावी लागली. त्यात शोकांतिका अशी आहे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांचीच मूळ तिथे उपस्थिती नव्हती आणि त्यामुळे त्यांनी संविधानाचा केलेला अपमान आहे. आणि त्यांनी आताच नाही, हे वारंवार ते लोक करत आलेले आहेत. मागील 26 नोव्हेंबरला संविधानाच्या दिनानिमित्त जे काही कार्यक्रम व्हायला हवं होतं तिथे ग्रामपंचायतला व त्यांची उपस्थिती अनिवार्य होती, पण यांनी तिथे उपस्थिती न दाखवून त्यावेळेस सुद्धा संविधानाचा अपमान केला. आणि आजही संविधान दिनाचा 26 जानेवारी म्हणजे आज आपण कायदेशीररित्या स्वतंत्र झालो. 26 जानेवारी 1950ला आपला संविधान हा कायदेशीररित्या लागू करण्यात आला आणि आपण कायदेशीररित्या स्वतंत्र झालो. त्या स्वतंत्र दिनानिमित्त या दिवसाचं किती मोठं महत्व आहे हे या शासनकर्त्यांना आपण निवडून दिलेला जनता ही राजा आहे या व्यवस्थेची आणि आपण त्यांना निवडून दिलेलं आहे आणि आपण निवडून दिले असताना हे लोक त्यांची उपस्थिती दाखवत नाही. मग हे संविधानाच्या विरोधात वागत नाहीत का? हे लोक संविधानाचा किंवा आपल्या या भारत देशासाठी ज्या महापुरुषांनी स्वतःची आहुती दिली, स्वतःच्या भल्याचा विचार न करता त्यांनी फक्त भारतासाठी, आपल्या देशासाठी भांडत राहिले, अशा लोकांचा अवमान अपमान आपण करत नाहीयेत का?
मग हे सगळं घडत असताना मी तेथे त्यांना आज नालायक हे शब्द उद्गारलेले आहेत. तर माझ्या मते तरी मला असं वाटत नाही मी त्यांना चुकीचं बोललोय. नालायक म्हणजे तुम्ही त्या पदाच्या किंवा त्या खुर्चीवर बसण्याच्या लायक नाहीयेत, कारण तुम्ही असंवैधानिक वागणूक करू शकता. मी जर एखादा शब्द बोलतोय तुम्हाला, नालायक हा शब्द बोलतोय, तर ते असंवैधानिक शब्द आहे. आणि तुम्ही ह्या ज्या वागणूक करता, तुम्ही संविधानाचा वारंवार अपमान करता, महापुरुषांचा वारंवार अपमान करता, हे असंवैधानिक नाहीये का? त्याच्यामुळं मला हे स्पष्टीकरण देण्याची गरज नाहीये, कारण अजित